हा जो एक छोटासा व्हिडिओ आम्ही bhiwandikar भिवंडीकरांसाठी की बाबा भिवंडीकरांनी सुधरावा, वाहतुकीचे नियम पाळावे. बघा, आम्ही बोललो ना इथनं युटर्न घेतील, बोललो ना, समोरासमोर आहे, सुधारणार नाही ना कधी. हे बघा रस्त्यात उभं राहून शीट बघतोय. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका, या भिवंडी शहरात सर्वात जास्त वाहतुकीचे नियम तोडले जातात आणि मला तरी नाही वाटत इतरत्र कुठे इतक्या प्रमाणात वाहतुकीचे नियम तोडत असतील जितक्या प्रकारात भिवंडीत तोडले जातात. आणि भिवंडीत जराही वाहतुकीच्या म्हणजे शिस्त पाळली जात नाही. कशाही प्रकारे गाड्या चालवल्या जातात, कुठेही युटर्न मारला तो कुठेही गाड्या पार्क केल्या जातात. हे बघा हा रस्ता, हा ब्रिज बघा कशी खडी जमा आहे, पूर्ण रस्ता उखरला गेलेला आहे. तर एकंदरीत काय तर वाहतुकीचे नियमांचे पालन व्हावे म्हणून भिवंडीत बहुतांश ठिकाणी जे वाहतूक ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी बॅरिकेड्स वगैरे टाकून एक शिस्त लागण्यासाठी बरेच प्रयत्न केले गेलेत भिवंडी शहर वाहतूक पोलीस खात्याकडनं. त्यातलाच एक प्रकार होता राजीव गांधी, स्वर्गीय राजीव गांधी उड्डाण पूल कल्याण नाका या ठिकाणी वरतून रॉंग साईड मारायचे तर धामणकर नाक्यावर यायचे त्यांच्यासाठी, तिथे देखील काय उपयोग झालेला नाही. तिथे CCTV कॅमेरे देखील लावलेले तरी काय उपयोग झालेला नाही. आणि अरे इथे तर भरपूर खड्डे या ब्रिजवर, वंजारपट्टी नाका फ्लायओव्हरवर मरू दे. बघा किती चिखल जमा झाला बाजूला, म्हणजे विचार करा किती थर असतो. असो, आता दुसरा जो प्रयत्न केला वाहतुकीला शिस्त लागण्याचा तो बागे फिरदोस मस्जिदजवळ, कारण बागे फिरदोस मस्जिदच्या इथे सतत traffic असतं, दिवस रात्र केव्हा यावा तेव्हा. त्यामुळे तिथे देखील आता बॅरिकेड्स टाकून तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे, जेणेकरून वाहतुकीला शिस्त लागेल. परंतु मला तरी तसे काय वाटत नाही आहे. हा बघा, हा आहे वंजारपट्टी नाका फ्लायओव्हर आणि इथे तुम्ही पाहू शकता या ज्या गाड्या आल्यात कंटेनर वगैरे या नाशिकच्या बाजूने आलेल्या आहेत, नाशिकच्या दिशेने. आणि समोर आपलं भिवंडी बस स्टँड आणि इकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडनं येणारा रस्ता आहे. त्या ठिकाणावर देखील भरपूर रॉंग साईड मारले जाते. आणि चला आपण बागे फिरदोसच्या इथली व्यवस्था पाहूया. अशा प्रकारे आपण वंजारपट्टी नाका फ्लायओव्हरवर आहोत आणि चाललो आहोत पुढे. तो बघा तो टेम्पो कसा रॉंग साईडने गेला, त्याला छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाण्यासाठी चालून जाणे होते, परंतु वरतून आला. आणि तुम्ही रस्ते बघा, अरे बाप रे बाप, रस्त्यांची अवस्था बघा. बघा हा जो वळण आहे हा फक्त छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे उतरण्यासाठी आहे, पण तो लोक तिथनं रॉंग साईडने येतात.
तर वाहतुकीला शिस्त लागावी म्हणून जी उपाययोजना करण्यात आले भिवंडी शहर वाहतूक पोलीस खात्याकडून, ती अशी की इथे बागे फिरदोजवळ बॅरिकेड्स टाकलेत, परंतु ज्या लोकांना यायचे बागे फिरदोजच्या इथून खंडूपाड्याला यायचे ते 100% इथनं युटर्न घेतील नक्कीच. कारण भिवंडी बस, हे बघा मी बोललो ना इथनं युटर्न घेतील, बोललो ना, समोरासमोर आहे, सुधारणार नाही ना कधी. भिवंडी बस स्थानकापासून तर असे पण नेहमी रॉंग साईड यायचे, तिथे आता जास्त रॉंग साईड वाढली जाईल, भरपूर लोक तिथे रॉंग साईड येतील. आणि जे खंडूपाड्यावरून येतील तिकडे जायला वंजारपेठ नाक्याला, ते देखील इथनं रॉंग साईडने जातील, उपयोग काहीच होणार नाही. आणि हा नो युटर्न म्हणून लिहिलेला अन्यथा कायदेशीर कारवाई. आणि काही लोक जे वरतून येतील ते या ठिकाणाहून येतील, इथून हे बघा इथे कसा लावला, इथून खालती उतरतील आणि जातील. हा स्वर्गीय राजीव गांधी उड्डाण पूल, आणि या उड्डाणपुलावर भरपूर रॉंग साईड मारले जाते. जे धामणकर नाका मार्गे येतात, अंदूर फाटा मार्गे, ते लोक कल्याणला जाण्यासाठी वरतून रॉंग साईड मारून जातात. त्यांना जाणं असतो खालच्या बाजूने, म्हणजे येताना ब्रिजच्या खालतून येऊन उजव्या हाताला वळण घेऊन त्यांना कल्याणला जाणे असते, परंतु ते वरून रॉंग साईडने जातात. आज रविवार आहे आणि सकाळचे 7:30-8 वाजत आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला शक्यतो दिसणार नाही रॉंग साईडवाले. परंतु काही लोक तर बघा इतक्या लांब येऊन रॉंग साईड मारतात. हे बघा डिवायडर टाकलेलं आहे. शहर वाहतूक पोलिसांची आयडिया बघा, तिथनं लोकांनी रॉंग साईड मारू नये म्हणून हे डिवायडर इतक्या लांब टाकलेत. तर काही रिक्षा किंवा फोर व्हीलरसुद्धा इथे मागे येतात आणि तिथनं रॉंग साईडने जातात. आणि काही लोक या ठिकाणावर रॉंग साईड येतात. आताच्या घडीला दिसत नाही आहे, कारण मी बऱ्याच लवकर 9 वाजता आलो असतो, दिसला असता. हे बघा इकडून येतात, इथून रॉंग साईड मारतात, जे धामणकर नाक्यावरून ते इथनं येऊन रॉंग साईडने उतरतात. असा हा रस्ता आहे. ते बघा हे बघा, कुणी कशी गाडी चालवावी. कुठून निघाले ते, पुढे जाऊन ते निघाले असते तिकडून, पण नाही, इथनं रॉंग साईड मारायची. भिवंडीकरांना शिस्त लागावी म्हणून वाहतुकीत नियम, वाहतुकीचे जे रस्त्याचे नियम आहे बघा, इथे खांबे लावले, इथे कदाचित CCTV कॅमेराच लावतील, पण एखादा मोठा कंत्राट गेला कामच फिट होईल. या ठिकाणी देखील काल काहीतरी वाहतुकीच्या याच्यात बदल करणार होते. हे बघा, हे का लावलेत, याचा काय उपयोग आहे मला काही समजत नाही. एक लावलं आहे म्हणजे ओके ओके, जे इकडून येतील तीन बत्तीवरून त्या लोकांसाठी असेल कदाचित. समजा आपण तीन बत्तीवरून आलो तर या रस्त्याने जावं, इकडून जाऊ नये म्हणून हे लावलेलं आहे. याच्यानं काय फरक पडणार आहे जाणं, कारण जे शांतीनगर मार्गे येणारे आहेत ते इथून कसे येतात आणि इथूनच जातील, त्याचा काय फरक पडणार नाही आहे. केलं आहे खरं, बघूयात. एक गोष्ट मी लिहून देतो, तुम्ही किती प्रयत्न करा, भिवंडीत काय सुधारणारे नाहीत वाहतुकीच्या बाबतीत तरी. नरसिंहा आता लागला आहे पिक्चर बघायला जायचे. असो एक छोटासा व्हिडिओ आम्ही भिवंडीकरांसाठी, की बाबा भिवंडीकरांनी सुधारावा, वाहतुकीचे नियम पाळावे. आपल्या चुकीमुळे आपण जे चुकीचं आहोत त्यामुळे आपल्या शहराचं नाव खराब होतो, याची थोडी तरी जाणीव असावी. कुठल्याही एखाद्या शहरात एखाद्या म्हणजे फक्त एक तर रिक्षावाल्यांना बोलणं किंवा बाईकवाल्यांना बोलणं किंवा फोर, आता काय नाही, सर्वच्या सर्व एकसारखेच आहे, प्रत्येकासाठी नियम लागू होतात. याला भिवंडी बसताना हे बघा, रस्त्यात उभा राहून शीट बघतोय, रस्त्याच्या मधोमध उभा आहे आणि शीट आवाज देतोय.